ऑल्टरनेटिव्ह एनर्जी ऊर्जेचे जे स्रोत आहे त्यासाठी जे लोक काम करतात त्यांना प्रोत्साहन दिलं जात पार्ट मिक्स एनर्जी विकसित न्यूक्लिअर एनर्जी सुद्धा अणुऊर्जा खूप महत्वाची आहे विकसित भारतासाठी या पद्धतीच्या ऊर्जेची आवश्यकता रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑफ भारत स्मॉल मॉडर रिॲक्टर डेव्हलपमेंट ऑफे छोटे न्यूक्लिअर रिॲक्टर्स सेटअप करायचे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकार प्रायव्हेट कंपन्यांबरोबर कोलाबरेशन करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून छोट्या आणि मध्यम आकाराचे न्यूक्लिअर रिॲक्टर्स अडव्हान्स स्थापित केले जाणार आहेत अडव्हान्स अल्ट्रा सोपर क्रिटिकल थर्मल फर प्लांट ज्या सेक्टरला अशा पद्धतीने न्यूक्लिअर रिॲक्टर्स स्थापित करायचे असतील त्यांना केंद्र सरकार सरकारकडनं आर्थिक सहाय्य दिलं जाईल थर्मल पॉवर प्लांट्स विथ थर्मल पॉवर प्लांटियन्सी हॅज बिन कम्प्लीटेड अ जॉईंट वेंचर बिट्वीन एनटीपीसी अँड बीएचईल थर्मल पॉवर प्लांटची निर्मिती करायची आहे मात्र येत्या कालावधीमध्ये जे थर्मल पॉवर प्लांट त्यांची निर्मिती होईल पूर्णपणे भारतीय बनावटीचे असणार आणि भारतात निर्माण झालेल्या संसाधनांमधूनच त्याची निर्मिती होणार सपोर्ट मुव्हिंग फॉरवर्ड डेव्हलपमेंट ऑफ इंडिजिनस कॅपॅसिटी फॉर द प्रोडक्शन ऑफ हायग्रेड स्टील अँड अदर अडव्हान्स मेकनॉलॉजी मेटेरियल्स फॉर धीज प्लांट्स विल रिसल्ट इन स्ट्री जर अशा पद्धतीने भारतीय बनावटीने आपण हे पॉवर प्लांट निर्माण करणार असू तर त्याच्यासाठी जो बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे बेसिक ज्या गोष्टी लागणार आहेत ते केंद्र सरकारच्या माध्यमातून दिले टार्गेट्स टू एमिशन टार्गेट विल बी फॉर्म्युलेटेड अप्रोप्रेट रेग्युलेशन्स फॉर ट्रान्समिशन ऑफ दीज इंडस्ट्रीज फ्रॉम द करंट परफॉर्म अचीव्ह अँड ट्रेड मोड टू इंडियन उद्योग क्षेत्राने जास्तीत जास्त सस्टेनेबल डेव्हलपमेंटकडे लक्ष द्यावं या दृष्टीने केंद्र सरकारकडनं येत्या काळामध्ये प्रोत्साहन दिलं जाणार आहे इन्व्हेस्टमेंट ग्रेड एनर्जी ऑडिट ऑफ ट्रेडिशनल मायक्रो अँड स्मॉल इंडस्ट्रीज इन सिक्स्टी क्लस्टर्स छोटे उद्योजक आहेत जे पारंपरिक उद्योग करतात त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारकडनं सहाय्य दिलं जाणार आहे फॉर शिफ्टिंग देम टू फॉर्म्स एनर्जी अँड ब्रास किंवा सिरामिक चे उत्पादन तयार करणारे जे छोटे उद्योजक आहेत त्यांना सात क्लस्टर्सच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे प्रायोरिटी सेवन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट कालावधी या कालावधीमध्ये या साठ क्लस्टर्सचे शंभर क्लस्टर केले जातील आणि पारंपरिक छोटे उद्योग आहे त्यांना मदत केली इम्प्रुव्हिंग इन्फ्रास्ट्रक्चर हॅज हॅड अ स्ट्रॉंग मल्टिप्लाय इफेक्ट ऑन द इकॉनॉमी वी विल एंडेबल टू मेंटेन स्ट्रॉंग फिजिकल सपोर्ट फॉर इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधा गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारने देशातल्या सगळ्याच भागातल्या पायाभूत सुविधा चांगल्या करण्यासाठी प्रयत्न केला I have